नमस्कार, मी विनिता राऊत, वाडवळी मेजवानीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण परवरची भाजी पाहणार आहोत. त्याआधी वाडवळी मेजवानीला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही परवर आहेत, तोंडलीसारखीच साधारण दिसायला असतात, पण मोठ्या आकाराची असतात. आणि ह्याच्यामध्ये मी कोवळी आहेत ती शोधून घेतलेत, कारण त्याच्यात बिया कमी निघाव्या म्हणून. ह्यातल्या बिया मी काढलेल्या आहेत, थोडी कापलेत आणि ज्या तयार झालेल्या थोड्याशा बिया होत्या त्या काढल्यात आणि कोवळी आहेत ते मी ठेवून दिलेत. काळी मिरी घेतल्या एक चमचा आणि लसूण दहा बारा पाकळ्या ठेचून घेतल्या आणि अशा बारीक मी फोडी चिरून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी सगळ्या फोडी करून घेतल्यात. आता बाकीची पण अशीच मी कापून घेणार आहे.
चिरून झाल्यानंतर मी इकडे भांडं गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी तेल घालते मोठे दोन चमचे, मोहरी घालते फोडणीला आणि आठ दहा पाकळ्या ज्या मी ठेचलेल्या होत्या लसणाच्या त्या घालते. इथे मी तेल वापरलं आहे. बाळंतिणीला जर द्यायचं असेल तर तुम्ही तूप घालू शकता. बरेच जण बाळंतिणीला तुपामध्ये भाजी बनवतात.
थोडासा लसूण तेलामध्ये शिजून झाला की मग त्याच्यामध्ये मी काळी मिरीची पूड घातली आहे. थोडंसं परतून घेऊया.
पाव चमचा हळद घालते. चिरलेला परवर आहे त्याच्या फोडी घालूया आणि आता आपण मिक्स करून घेऊया.
झाकण लावण्याआधी मी दोन चमचे पाणी घातलं आहे किंवा पाण्या हाताने हपका मारला पाण्याचा तरी चालेल. आणि ह्याच्यावर एक झाकण ठेवून झाकणावर आपल्याला पाणी ठेवून ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेत, मी झाकण काढून घेते आणि चमच्याने थोडी भाजी मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मी मीठ घालते. मिक्स करून घेऊया. पुन्हा झाकण ठेवून आपण भाजी पाच मिनिट शिजवून घेऊया. तर पाच मिनिट झालेली आहेत आणि सर्वात शेवटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. मिक्स करून घेऊया. तुम्हाला ओलं खोबरं याच्यात घालायचं असेल तर तेही घालू शकता, पण बाळंतिणीला द्यायचं असेल तर खोबरं घालू नका. आणि अशी ही परवरची भाजी नक्की करून पहा.